यवतमाळच्या राळेगाव तालुक्यात घरकुल लाभार्थ्यांना रेती मिळत नसून वर्धा नदीपात्रातून मात्र बेसुमार रेतीचा उपसा सुरू आहे, असा आरोप करीत पळसकुंडचे सरपंच वनीस भोसले यांनी उपोषण सुरू केले. यवतमाळच्या राळेगाव तालुक्यात घरकुल लाभार्थ्यांना रेती मिळत नसून वर्धी नदीपात्रातून मात्र बेसुमार रेतीचा उपसा सुरू आहे, असा आरोप करीत पळसकुंडचे सरपंच वनीस भोसले यांनी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. शासनाने घरकुल योजनेसाठी लाभार्थ्यांना रेती देण्याचे धोरण आखले, मात्र सहा रेती घाटापैकी एकच रेतीघाट उपलब्ध असल्याने लाभार्थ्यांना रेती मिळत नाही. उर्वरित पाच रेतीघाट मात्र तस्करांसाठी खुले आहेत. त्याकडे बीडीओ व तहसीलदारांचे दुर्लक्ष आहे. त्यांनी लाभार्थ्यांची नावे निश्चित करून त्यांना वाहतूक पास द्यायचे आहे, मात्र या पासचा देखील दुरुपयोग रेती तस्कर उचलीत असल्याचा आरोप वनीस भोसले यांनी केला आहे.
उपोषणाला बसलो आहे आणि आमचा विषय आहे की आमची रेती गेली कुठे, कारण महाराष्ट्र शासनाने पंचवीस मे रोजी रेती धोरणाचा जी आर काढला आणि सत्तावीस मेपासून रेतीला वाटप करण्यात आली अशी घोषणा केली, परंतु आमच्या पळसकुंड आणि राळेगाव तालुक्यामध्ये बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या घरापर्यंत रेतीच पोहोचली नाही आणि शासनाने परस्पर घरकुल लाभार्थ्यांची रेती विकली. रेती घाट कोची इथे मी गेलो असता स्थानिक ठाणेदार वडकी पोलीस स्टेशन त्यांना हेच विचारलं की आमच्या गावाची रेती गे-, जात कुठे आहे, तर ते त्यांचं जे चोर कारभार जे आहे जनतेसमोर येईल म्हणून त्यांनी मला दमदाटी केली आणि तिथून वापस पाठवलं. आणि तसं मी तहसीलदार यांना विचारपूस केली तर शासनाकडून आम्हाला रॉयल्टीज मिळाली नाही असे सांगितले, परंतु आमच्या गावातील बऱ्याचशा लाभार्थ्याच्या नावाने खोटे प्रमाणपत्र देऊन रेती उचल झाली. याचा निषेध म्हणून आम्ही इथे उपोषणाला बसलो आहे आणि शासनाला आणि महसूल मंत्री बावनकुळे साहेबांना विनंती आहे की या प्रकरणाची चौकशी करावी आणि दोषी असलेल्या का-, अधिकाऱ्यावर तातडीने कारवाई करावी.